ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष म्हणजेच हे विश्लेषण करण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. आणि मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा अभ्यास न करता जर त्याच्यात गुंतवणूक केली तर नफा होण्यापेक्षा तोटा होण्याचाच अधिक संभव असतो. तर मित्रांनो, प्रत्येक बंधू भगिनींना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. ही समस्या गृहीत धरूनच मी आपल्या शेअर बाजारातील म्हणजे संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांचे नाव कमेंट करेल अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 33 नंबरची कंपनी असणारे टाटा मोटर्स या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत. तर त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष असणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे टाटा मोटर्स व टाटा मोटर्स ही कंपनी ॲटोमोबाईल सेक्टरमधील असून ती LCV, HVC म्हणजेच light vehicle and heavy vehicle ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीसारखेच काम करणारी स्पर्धक कंपनी जर बघितली तर ती आहे आयशर मोटर्स. मित्रांनो, टाटा मोटर्स कंपनीसारखेच काम करणारे इतर स्पर्धक कंपन्या किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 5 सप्टेंबर 2025 आणि आज टाटा मोटर्स या कंपनीच्या शेअरची किंमत 691 रुपये 70 पैसे होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो असतो. तर मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 1072 रुपये 95 पैसे व 52 वीक लो आहे 535 रुपये 75 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास टाटा मोटर्स ह्या कंपनीचा शेअर्स 535 रुपये ह्या कमीत कमी किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास टाटा मोटर्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 5 वर्षामध्ये 122 रुपये ह्या कमीत कमी किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास टाटा मोटर्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 63 रुपये 50 पैसे ह्या 10 वर्षातील कमीत कमी किमतीत मिळत होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या त्या किमतीला त्या त्या शेअरचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 2,54,685 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीला 2025 साली 22,991 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 31,106 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2023 साली 2,353 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 11,234 करोड रुपयाचा तोटा झाला होता. म्हणजे 2022 साली कंपनीला काहीही नफा झाला नव्हता, उलट 11,234 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीला 2021 साली 13,016 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा टाटा मोटर्स ह्या कंपनीत 42.57% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा समावेश असतो आणि त्यांचा हिस्सा टाटा मोटर्स ह्या कंपनीत 17.24% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा टाटा मोटर्स ह्या कंपनीत 17.18% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण टाटा मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, टाटा मोटर्स ह्या कंपनीला 2021 साली 13,016 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा काही वर्षी तोटा झाला, नंतर त्याचे रूपांतरण आता 2025 साली नफ्यात झाले आहे व त्याचा म्हणजे टाटा मोटर्स ह्या कंपनीचा 2025 साली 22,991 करोड रुपयाचा नफा झालेला आहे. त्यामुळेच टाटा मोटर्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 535 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 122 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 63 रुपये 50 पैशाला मिळत होता, तोच टाटा मोटर्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आता करंट व्हॅल्यूला 691 रुपये 70 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर टाटा मोटर्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 535 रुपये किंवा ते जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा आपण कमीत कमी एक शेअर्स घेऊ शकतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेऊ शकतो. आपण आता अभ्यासासाठी जर एकच शेअर्स धरला तर टाटा मोटर्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 535 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 122 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 63 रुपये 50 पैसे गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 691 रुपये 70 पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर टाटा मोटर्स ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी कमीत कमी 63 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, पण आपण एकच शेअर जर पकडला तर 10 वर्षापूर्वी 63 रुपये 50 पैसे गुंतवलेले होते, त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 691 रुपये 70 पैसे झालेले आहेत. म्हणजे 63 रुपयाचे 691 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय आहे, तर टाटा मोटर्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूक प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 42.57% आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही जी उत्तम कंपनी असते त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर टाटा मोटर्समध्ये ते 42.57% म्हणजे योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की टाटा मोटर्स ही कंपनी 2025 साली जरी नेट प्रॉफिटमध्ये असली तरी त्या त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा इतिहास जर बघितला तर 2021 व 2022 साली कंपनीला प्रचंड तोटा झाला होता. 2023 सालापासून कंपनी नेट प्रॉफिटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे, परंतु 2024च्या तुलनेत 2025मध्ये नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, टाटा मोटर्स ही कंपनी आता 3 वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. जेव्हा कधी टाटा मोटर्स ह्या कंपनीत नेट प्रॉफिटमध्ये सातत्य येईल, सलग 5 वर्ष तिचा नेट प्रॉफिट वाढत राहील, तेव्हा ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम ठरेल. सध्या तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी टाटा मोटर्स तसेच इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना शेअर्स खरेदी करण्यासाठी अत्यंत मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत, परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या प्रिय बंधू भगिनींशी तसेच आपल्या इतर आप्तजनांशी आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.